धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर. बाजूने पाणी दुष्ट मुगला, बाजूने पाणी दुष्ट घडविला स्वराज्याचा इतिहास. कीर्तीचा डंका भिडा गगनात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. महाराजांचं वर्णन किती करावं तेवढं कमी आहे, कारण त्या राजानं स्वराज्य हित सोडून दुसरा विचार कधी केला नाही. तुमच्या आमच्या करता तो राजा जगला, त्यांचं वर्णन आपण केलं पाहिजे. धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर केले जर जर. पाजुनी पाणी दुष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास. कीर्तीचा डंका भिडा गगनात. त्या माऊलीनं, जिजाऊ माऊलीनं त्या राजाला घडवलं, वाढवलं. ज्ञानाचं ज्ञानामृत त्या माऊलीनं महाराजांना पाजलं, शिवाजी महाराजांना पाजलं, म्हणून हे स्वराज्य घडलं. त्या महाराजांनी हे करण्याकरता मावळ्यांना एकत्र केलं, तोरण्याला तोरण बांधलं, मावळ्यांना सोबत घेतलं. ते मावळे कसे होते? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, तरी कोवळे रंग सावळे. वाहती प्राण शोभा खाती, मावळ्यांना सोबत घेतलं. या महाराष्ट्रावरती अफजाल्या अफजल खान चालून आला. त्यावेळेस तो खान निजामशाही दरबारामध्ये विडा उचलला, म्हणतो कसा, मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. आणि पाहता पाहता तो अफजल्या तुळजापूरला आला. आणि तुळजापूरला आल्यानंतर त्या भवानी मातेचं संभाळ वाजायला लागले. हे दारू घडवयाचा दारू घडवये, दारू तुळजापूरला आला, तुळजापूरला आला, तुळजापूर सोडलं खान पंढरपूरला आला. पांडुरंगाच्या वारकऱ्यांना त्यानं त्रास दिला. विचार मनामध्ये चालला होता, शिवाजीला धरतो कसा, मारतो कसा. तो खान महाराजांना भेटण्यासाठी पत्र पाठवतो. धिप्पाड खान होता. महाराजांनी शक्तीपेक्षा युक्ती वापरली. ठिकाण ठरवलं प्रतापगड. प्रतापगडच्या पायथ्याला आहे, भेटीची वेळ आहे. महाराजांनी काही मावळे, निवडक मावळे सोबत घेतले आणि खानाला भेटण्याकरता समोरे जात आहेत. मासाहेब जिजाऊंनी भवानी मातेला प्रार्थना केली, माते बाळ स्वराज्य रक्षण करण्यासाठी येत आहे, त्याला सांभाळ. जिजाऊ मासाहेब समोर आहे. भगवंत भगवती मातेला प्रार्थना करतात. भेटीची वेळ आहे प्रतापगडच्या पायथ्याशी. समोर अफजल आहे. म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. भेटी करता हात पुढे केले. महाराज त्या अफजल्याच्या खांद्याच्या त्या ठिकाणी खाली होते, उंची कमी होती महाराजांची. समोर धिप्पाड अफजल आहे. आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. महाराज समोरे जातात. पाहता पाहता त्यांना महाराजांना पकडलं. पकडल्यानंतर महाराजांना दाबू लागला. हातामध्ये पकडलं. कपटान दाबी मानाला, कपटान दाबी मानाला, कपटान दाबी मानाला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. हातामध्ये ते बिछवे होते, काढले, खानाला खुपसले आणि टराटरा खान फाडला, खान पडला, भगवा फडकला. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, बापाचा बाप.